ग्रेट_राजकमल_सर्कस सोलापूरमध्ये रंगतदार खेळांनी प्रेक्षकांचे ठरते आकर्षण. प्रतिनिधी सोलापूर. सोलापूर शहरातील जुनी मिल कंपाऊंड, स्टेशन रोड येथे ग्रेट_राजकमल_सर्कस प्रेक्षकांच्या भरगच्च गर्दीत रंगतदार खेळ सादर करत आहे. दररोज तीन खेळांचे आयोजन करण्यात येत असून त्याची वेळ अनुक्रमे दुपारी एक वाजता, दुपारी चार वाजता व सायंकाळी सात वाजता अशी आहे. ग्रेट_राजकमल_सर्कस ही संपूर्ण महाराष्ट्रातील एकमेव मराठी सर्कस असून याची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर साली सोलापूरच्या वारद कंपाऊंड येथून करण्यात आली. आज या सर्कशीत एकूण ब्याऐंशी कुशल कलाकार कार्यरत असून विविध साहसी आणि करामती खेळ सादर करत आहेत. प्रेक्षकांचे विशेष आकर्षण ठरत आहे. पंचावन्न फूट उंचीवरचा हवाई झुला, high speed motorcycle stunt, India's Got Talent विजेते मणिपुरी group fire act, hula hoop ring dance, Arabian dance व तलवार स्टंट तसेच लहान मुलांसाठी जोकरांचे विनोदी प्रयोग, कार्टूनसोबत सेल्फीची मजा. मोबाईल व सोशल मीडियाच्या युगात सर्कससारखी पारंपरिक कला लुप्त होत चालली आहे. त्यामुळे सोलापूरच्या नागरिकांनी एक वेळ सर्कसला आवर्जून भेट देऊन ही कला जपण्यास आणि कलाकारांना प्रोत्साहन देण्यास पुढाकार घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
आणि फॅमिली बघण्यासारखं शो आहे. सगळ्यांनी यावं, अं, सर्कसला थोडं सहकार्य करावं सर्कसला.
किती वर्षापासून राजकमल सर्कस?
हे पंचावन्न वर्ष झाले सर आम्हाला. नाईन्टीन सिक्स्टी नाईन पासून सर्कस चालू आहे आपली. माझी तिसरी पिढी सर्कस लाईन.
मध्यंतरी तुम्ही सांगितलं की ते शोले बेसर काय काय
हो हो ते शोलेचे शूटिंग असताना आमचे एक अर्जुन मास्टर म्हणून होते. ते त्यांचं डबिंग, धर्मेंद्रचं डबिंग केलेलं आहे. कोई हसीना जब रूठ जाती ते गाण्याचं डबिंग.
काही चित्रपटाची सोबत तुम्ही?
हो, क्रिश पिक्चरचं सेटअप वडिलांनीच बनवून दिलेलं आहे आणि फिर हेराफेरीची शूटिंग आमच्या इकडे झाली.
सोलापुरातील शाळकरी मुलांना आणि सगळ्यांना काय आवाहन कराल?
शाळकरी मुळे यावं, आम्ही त्यांना त्यांच्यासाठी काय तर डिस्काउंट देणार आहे.
तर आपल्या खेळाचे टायमिंग काय आहे?
त्यासाठी एक वाजता, चार वाजता आणि सात वाजता, दोन तासाचा एक शो असतो.
टोटल किती कलाकार आहेत?
टोटल ब्याऐंशी कलाकार आहेत आपले ऑल इंडियाचे. मणिपुरी आर्टिस्ट पण आहेत.
जोकर किती आहे?
जोकर्स, चार जोकर्स आहेत.
महिलांचा सहभाग किती आहे त्यामध्ये?
महिलांचं तेरा चौदा महिला आर्टिस्ट महिला.
तर झालं या वेळेसच्या खेळाचं नेमकं विशेष असं आकर्षण काय?
विशेष फ्लाइंग ट्रपेज आहे, पंचावन्न फुटावर हवाई झोका. त्यानंतर बाईक स्टंट आहे आणि मणिपूर आर्टिस्ट खूप चांगलं ॲक्रोबेट वगैरे खूप चांगलं आहे.
ओके.
Thank you.